CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भारतीय क्रांतिकारकांचे चरित्र जगाला प्रेरणादायी असं डॉक्टर दीपक शेट्टे म्हणाले. स्वातंत्र्य सैनिक मागम पाटील आदर्श विद्या निकेतन अँड ज्युनियर कॉलेज यांचे प्रशालेमध्ये क्रांती सप्ताह 8 ऑगस्ट 2024 ते 13 ऑगस्ट 2024 या कालावधीत आयोजित करण्यात आला असून दिनांक 8 ऑगस्ट रोजी क्रांतिकारकांच्या प्रतिमेचे पूजन संस्थेचे सचिव उपप्राचार्य माननीय M. A. Parit sir व वक्ते डॉक्टर दीपक शेट्टे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. पहिले पुष्प गुंफताना प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर दीपक शेट्टे सर यांनी चिटगाव शस्त्रागारातील हल्ल्याविषयी सविस्तर माहिती दिली. मास्तर दा यांच्या जीवनाचा परिचय सविस्तरपणे मांडला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय M. A. Parit sir यांनी केले. इयत्ता 10वी अ च्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर आधारित परिपाठाचे सादरीकरण केले, तर इयत्ता 5वीच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर आधारित गीत गायले. 12वीच्या विद्यार्थ्यांनी लेझिम व खेळाचे प्रात्यक्षिक दाखवले. क्रांती सप्ताहाच्या उद्घाटन प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर DS Ghugare sir यांची प्रेरणा लाभली. तसेच संस्थेचे सचिव उपप्राचार्य माननीय M. A. Parit sir यांच्या प्रेरणेतून क्रांती सप्ताहाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमृत चव्हाण सर यांनी केले. CT India News प्रतिनिधी अतुल सुतार, कोल्हापूर.